संगमनेर तालुक्यातील जोर्वे, कोल्हेवाडी या परिसरातील नागरिक आणि महिलांनी हंडा घेऊन संगमनेर शहरामधील शिवाजी महाराज पुतळ्यासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. जोर्वे येथे प्रवरा नदीपात्रामधील बेकायदेशीर बंधाऱ्याची आणि निळवंडे धरणामधून सोडण्यात आलेल्या आवर्तनाची चौकशी व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. जोर्वे आणि परिसरामधील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या असताना या ठिकाणी हे पाणी अडवण्यात आलं. त्यामुळे नागरिकांना आता पाण्यासाठी वनवन फिरावं लागतंय. काही ठिकाणी टँकरनं पाणी दिलं जातंय, तर धरणामधून सोडण्यात आलेलं आवर्तन ओझर बंधाऱ्यापर्यंत जाणं गरजेचं होतं, मात्र ते या बंधाऱ्यातच अडलं गेलं. त्यामुळे जोर्वे परिसरातील ग्रामस्थ संतप्त होऊन त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महिलांचाही मोठ्या संख्येनं सहभाग होता.
जे लोक आज कष्टकरी जे हातावर पोट भरून जगतायत त्यांनी कसं पाणी स्वच्छ करायचं? साधं स्वच्छ पाणी सुद्धा आपल्याकडे पोहोचू शकत नाही. जेव्हा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण याच्या मूलभूत गरजा आहे, या तरी शासनाने कशा पुऱ्या कराव्यात? पाणी हे पाणी नाही असं नाहीये, आहे, पण ते फक्त मोजक्या ठिकाणी आहे. पान पाण्याचं सर्वीकडे सारख्या प्रमाणात समन्वय वाटप करता येऊ शकतं, पण काही फक्त आपल्या फायद्यासाठी किंवा काही काही वैयक्तिक गोष्टी असतील त्याच्यामध्ये मला डोकं लावायचं नाहीये. पण त्या गोष्टीमुळे आज लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय होत नाहीये.
कधीही अशी परिस्थिती उद्भवलेली नव्हती. आता काल परवा कधीतरी एक रोटेशन पिण्याच्या पाण्याचं सुटलं आणि ते रोटेशन एक ठराविक ठिकाणी जाऊन थांबलं, खाली जोरव्यापर्यंत पाणी गेलं नाही. गावामध्ये जोर्वे गावात अक्षरशः आता टँकरनी पाणी चालू आहे.
तर यावेळी शरद नाना थोरात, दिलीप इंगळे, साहेबराव वलवे, संतोष भुजबळ, संदीप देशमुख, डॉक्टर अरुण इथापे, बापूसाहेब गुळवे, डॉक्टर सोमनाथ कानवडे, गोकुळ गुळवे आदींसह विखे समर्थक मोठ्या संख्येनं या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले. तर यावेळी आंदोलकांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनही देण्यात आलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.